मराठा आरक्षणाची थिनगी आता थेट विधानसभेतही भडकणार. मराठा समाजातील आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी सरकारला कंटाळून आता विधानसभेत एकूण 288 जागेसाठी पायाभरणी चालू केली आहे. त्यासाठी मराठा समाज बांधवापैकी काही इच्छुक उमेदवार हे मनोज जरांगे यांना जोडले जाऊ लागले असून विधानसभासाठी मोलाचे ठरणार आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत मनोज जरांगे यांनी सांगितले की आम्हाला हक्काचं आरक्षण द्या, नाहीतर आम्ही सत्तेत जाऊ. या पार्श्वभूमीवर पैठण येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली मुळे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली असल्याचेही बोलले जात आहे. तर विधानसभेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माऊली मुळे हे इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.